त्यांनी उपयोग करून घेतला. त्यांनी फक्त त्यांचं पोळी भाजून घेतली, निवडून येण्यासाठी वगैरे त्यांनी उपयोग करून घेतला.
हा इशारा आहे वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजली कराड यांचा. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोक्का लागल्यामुळे वाल्मिक कराड यांची पुरती कोंडी झाली आहे. रोज नवनवीन पुरावे सापडत असल्यामुळे वाल्मिक कराड यांचे बाहेर येण्याचे सारे मार्ग बंद होताना दिसतायत. दरम्यान आता वाल्मिक कराडशी जवळीक साधणारे नेते हेही वाल्मिक कराड आणि त्यांच्या कुटुंबापासून लांब पळतायत. दरम्यान आता वाल्मिक कराडची पत्नी मंजली कराड यांनी माध्यमांसमोर येऊन बाजू मांडली आहे. माझ्या पतीला बळीचा बकरा बनवला गेलं. या लोकांनी माझ्या नवऱ्याचा वापर करून घेतला. निवडणुकीत त्यांच्या मदतीनं हे निवडून आले आणि आता मात्र त्यांचाच गेम करतायत. माझ्या पतीला एकट्याला अडकवत आहेत, पण मीही आता त्यांच्या सर्व भानगडी काढणार, तेही मीडियासमोर काढणार. हे विधान आहे वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजली कराड यांचं. हा इशारा त्यांनी मुंडेंना दिला आहे का, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तसंच त्यांनी सुरेश धस, अंजली दमानिया आणि संदीप क्षीरसागर यांचं नाव घेऊन हल्लाबोल केलाय.
सांगत जाईल, ज्यांनी ज्यांनी माझ्या नवऱ्याच्या गोष्टी बाहेर काढल्या त्यांचे त्यांचे सुद्धा काय काय प्रकरण आहेत ते सुद्धा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेपच तुम्हाला आणून दाखवणार आज मीडियाच्या समोर. आज सुरेश धस असतील, संदीप सोळंके, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील, ह्यांच्या सुद्धा, अंजली दमानिया असतील, ह्यांच्या सुद्धा काही गोष्टी मी सुद्धा तुमच्या समोर आणेल आणि त्या सुद्धा तुम्हाला दाखवावं लागतील, त्या सुद्धा तुम्हाला मीडिया थ्रू तुम्हाला जनतेपर्यंत पोहोचवावं लागतील. त्यांच्या सुद्धा आहेत ना काही गोष्टी, त्या मी तुम्हाला दाखवणार. ते पण मी तुम्हाला जशा त्यांनी हुडकून काढल्यात ना तशा मी सुद्धा त्यांच्या हुडकून काढायले आणि माझ्या वकिलाच्या सहाय्याने मदत घेऊन मी सुद्धा त्यांच्या काही गोष्टी आहेत त्या समोर आणल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी उपयोग करून घेतला. त्यांनी फक्त त्यांचं पोळी भाजून घेतली, निवडून येण्यासाठी वगैरे त्यांनी उपयोग करून घेतला. आता त्यांना वरचे काही गोष्टी हव्या आहेत, त्या गोष्टी त्यांना वरच्या राजकारणासाठी त्यांना काही गोष्टी बाजूला करायच्या, त्यांना त्या गोष्टी बाजूला करून त्यांना त्या जागेवर यायचंय. त्याच्यासाठी त्यांचा हा प्रकार सगळं काही चालू आहे त्यांचं.
Bureau report, Maharashtra news 24.